ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे रचनास्थान असणाऱ्या अहिल्यानगर जिल्ह्यामधील श्री क्षेत्र नेवासा इथे संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरामध्ये माऊलींच्या पैस खांबाच्या दर्शनासाठी आषाढी कामिका एकादशीला लाखो भाविक राज्यभरामधनं श्री क्षेत्र नेवासा या ठिकाणी येत असतात आणि त्याच दिवशी दुपारच्या दरम्यान श्री संत ज्ञानेश्वर मंदिरामध्ये दर्शनावरनं एका विश्वस्ताचे आणि उद्योजकाचे मंदिर परिसरामध्ये वादविवाद झाले होते. काही वेळातच झालेले वाद मिटवून घडलेल्या प्रकारावरती पडदा देखील पडला होता आणि चर्चा देखील थांबवण्यात आली होती. मात्र संस्थांमध्ये घडलेल्या प्रकाराबद्दल सोशल मीडियावरती लिखाण आणि पोस्ट करून झालेला वाद पुन्हा एकदा ऐरणीवरती आणण्यात आलाय आणि त्यानंतर वादाचे सीसीटीव्ही फुटेज तीन दिवसानंतर सोशल मीडियावरती व्हायरल झालंय. त्यामुळे आता तालुक्यात चांगली चर्चा रंगू लागली आहे. त्यामुळे ज्ञानेश्वर मंदिर संस्थांची प्रतिमा मलिन केली जाते. संत ज्ञानेश्वर मंदिराची होणारी बदनामी संस्था थांबवणार का, असाच प्रश्न नेवासेकरांसह भाविकांमधून विचारला जातोय. डीव्हीआरला पासवर्ड असताना सीसीटीव्हीचे फुटेज बाहेर आलं तरी कसं आणि सीसीटीव्हीचं फुटेज व्हायरल करणाऱ्याचा शोध घेऊन संस्थांनी संबंधांवरती कारवाई करण्याची मागणी नेवासेकरांच्या वतीनं केली जाते. सोशल मीडियावरती पोस्ट आल्यामुळे नेवासा प्रेस क्लबच्या सदस्यांनी ज्ञानेश्वर मंदिर संस्थानचे अध्यक्ष पांडुरंग अभंग यांची भेट घेऊन याविषयी चर्चा केली असता त्यांनी म्हटलंय की दर्शनावरून वाद झाला होता, मंदिरावरती सर्वांची आस्था असल्यामुळे असा वाद व्हायला नको होता आणि सीसीटीव्हीचं फुटेज बाहेर आलं कसं याचा शोध घेऊन संबंधांवरती कारवाई ही नक्कीच केली जाईल. तसेच झालेल्या प्रकाराबद्दल उद्योजकांची भेट घेऊन चर्चा करणार आहोत. त्यामुळे सोशल मीडियावरती संस्थांची होणारी बदनामीही थांबवावी असं अभंग यांनी म्हटलंय. श्री ज्ञानेश्वर मंदिर संस्थांकडे असलेले सीसीटीव्ही फुटेज अतिशय बेजबाबदारपणे सोशल मीडियावरती व्हायरल केल्यानं संस्थांची प्रतिमा कमी होतीये. जे कोणी अशा प्रकारे उथळपणे कुठलाही साधक बाधक विचार न करता आणि आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या संस्थांची बदनामी करण्याचे बेजबाबदार कृत्य करत आहे, त्यांच्यावरती संस्थांच्या वतीनं अध्यक्षांनी प्राधान्यानं कारवाई करावी अशी मागणी माऊली भक्तांसह वारकरी मंडळी करतायत. तसेच गेल्या काही वर्षांपासून संस्थांची बदनामी करणाऱ्यांवरती कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. शंकर नाबदे, c चोवीस तास, नेवासा. आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.